होईल. आज आम्ही आमचं कर्तव्य म्हणून एकत्र आलेलो आहोत. मी मागेच म्हटलं, एकत्र आलो आहोत ते एकत्र राहण्यासाठी. यापुढे मुंबई आणि महाराष्ट्रावरती कोणी वाकड्या नजरेने किंवा त्यांच्या महाराष्ट्राला मुंबईपासून किंवा मुंबईला महाराष्ट्रापासून, मराठी माणसापासून तोडण्याचा प्रयत्न करेल त्याचा राजकारणात खात्मा केल्याशिवाय राहणार नाही, शपथ घेऊन आम्ही मैदानात उतरलेलो आहोत. उत्साह अमाप आहे.
कालपर्यंत युती झालेली जशी नाशिकमध्ये झाली, बाकीच्या महापालिका आहेत त्यांची सुद्धा त्यांच्या कुठल्याही युतीवरती आज उद्या शिक्कामोर्तब होईल. त्यांच्यावरती प्रतिक्रिया देण्याच्या तरी पातळीचे राहिलेत का? त्यांना त्यांच्या पक्षात सुद्धा कोण नाही. जाऊ दे.
मला असं वाटतं की उत्तर देवांना द्यावी, दानवांना नाही. मुंबईचा महापौर मराठी होणार, तो आमचाच होणार. मला असं वाटतं की एक मुख्यमंत्र्यांचा व्हिडिओ पण फिरतोय, ते अल्लाह हाफिज म्हणलेत, बरोबर ना? तर या गोष्टी त्यांनी सांगितल्या. माझ्याकडे खूप व्हिडिओज आहेत हं.
काय ते काय बोलतात त्याच्यावरती माझा व्हिडिओ तयार असतील. काय म्हणायचं त्याच्यावर? सगळ्यावर कसं बोलायचं रे? मला असं वाटतं मुंबईचं मी तुमच्यासमोर आम्ही जाहीर करत आहोत आणि बाकीच्या जशा अशा होतील मला कळवलं.
पक्ष सोडून गेलेले परत आले त्यांना घेणार का? पक्ष सोडून गेलेल्यांना प्रवेश देणार का?
मग कोण गेलेत?
मनसे किंवा शिवसेनेमधून जे पदाधिकारी कार्यकर्ते बाहेर गेले त्यांना आता युती झाल्यानंतर
येऊ तर देत पहिलं. जर तर वरतीच असतं सगळं.
भाजपला काय हवंय ते भाजपने पाहावं, मराठी माणसाला काय पाहिजे ते आम्ही पाहतो.
काही बातचीत झालेली आहे का? काही शरद पवारांशी काही बातचीत झाली का या गेल्या काही काळामध्ये?
चर्चा सुरू आहे, चर्चा सुरू आहे, बघू त्यांच्यात. आम्ही आमची युती जाहीर केलेली आहे, शिवसेना आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेना. ते जे महाराष्ट्र प्रेमी आहेत त्याच्यात काही भाजपातले सुद्धा अस्सल मराठी हे ते सुद्धा येऊ शकतात. ही महाराष्ट्र रक्षणासाठी महाराष्ट्राची युती आहे. त्याच्यात काही जण भाजपमध्ये सुद्धा आहेत, जे काही चालले ते होत नाहीये किंवा सहन होत नाही, ते सुद्धा येऊ शकतात. काँग्रेसने जर जाहीर केलं ना, हो मग म्हणजे आणखीन काय बोलायचं, तोडलं का तोडलं का? बघा, मला बाकी कोण काय म्हणते त्याच्याशी काही कर्तव्य नाही. मी परत एकदा सांगितलं, महाराष्ट्र आणि मराठी माणसाला काय पाहिजे ते आम्ही दोघं होतो.
महाविकास आघाडी अबाधित आहे का? महाविकास आघाडी अबाधित आहे असं तुम्ही म्हणाल का? एकीकडे शरद पवारांची
सगळे पक्ष बाहेर पडून आघाडी अबाधित आहे.
सत्ता वाटपाची समीकरण ठरलं होतं. आज ठाकरे बंधूंची युती जाहीर होत असताना जर महापालिकेत सत्ता आली तर सत्ता वाटपाचा आहे का?
त्यावेळेला आम्ही हा जाहीर केला होता आणि नंतर काय झालं तुम्हाला माहिती आहे. पण आता आम्ही तो निर्णय जाहीर करत नाही आहोत.
आता आमचं दोघांचं घर आहे ना, दार बंद कशा करायचं? ठीक आहे, मला असं वाटतं बाकीच्या प्रश्नात काही तसं काही नाहीये. निवडणुकीपूर्वी अरे झालं अरे जागा वाटप.
माझी निघताना फक्त एकच छोटी विनंती आहे, ज्यांचं मुंबईवरती, महाराष्ट्रावरती, मराठी माणसावरती प्रेम आहे, अशा सर्व माझ्या पत्रकार बांधवांना, भगिनींना माझी विनंती आहे की आमच्या पाठीमागे उभे राहा. धन्यवाद.
की आजचा दिवस महा.